शेती ही केवळ निसर्गाशी जोडलेली नाही, तर ती एक सोन्याची खाण आहे. आज आपण पाहणार आहोत अशी 5 शेतीतील व्यवसाय जे करून तुम्ही महिन्याला लाखो रुपये कमवू शकता. पाचव्या नंबरवरती आहे दुग्ध व्यवसाय. 2 ते 10 गायींपासून सुरुवात करा. दुधाव्यतिरिक्त शेणखत, गांडूळ खत विकूनही भरपूर कमाई आहे. चौथ्या नंबरवरती आहे मशरूम शेती. फक्त 500 स्क्वेअर फूट जागेत मशरूम शेती करून महिन्याला 50,000 ते 1 लाख सहज मिळवू शकता. तिसऱ्या नंबरवरती आहे गांडूळ खत निर्मिती. कमी खर्चात मोठा नफा. शेतकरी, नर्सरी यांच्यात मोठी मागणी असते. सुरुवात फक्त 20 ते 25 हजारात होऊ शकते. दुसऱ्या नंबरवरती आहे शेवगा लागवड. शेवग्याला आयुर्वेदात खूप मागणी आहे. एक एकरात यामध्ये 3 ते 4 लाखाचा फायदा सहज होतो. पहिल्या नंबरवरती आहे ड्रॅगन फ्रूट शेत. ड्रॅगन फ्रूट म्हणजे भविष्याचं फळ. कमी पाण्यात होते आणि एक एकर दरवर्षी 6 ते 8 लाखाचा नफा मिळू शकतो. जर तुम्ही मेहनती आहात आणि नवनवीन काहीतरी करायचं ठरवलंय, तर ही व्यवसाय कल्पना तुमचं भविष्य उजळवू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.